तर मित्रांनो, अ, आज चर्चेत असणारा म्हणजे जी जोडी आपण बोलतो भरपूर चर्चेत आहे, मथुर आणि पुष्पराज. तर आपण आता पुष्पराजची मुलाखत घेत आहोत. तर बघूया पुष्पराजबद्दल आपल्याला थोडीशी आपण माहिती घेऊया आणि नक्कीच अ, तुम्हाला माहिती ते आवडेल. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा ना.
नमस्कार. अमित माळी.
अमित माली. आणि आपल्या नंदीचं नाव पुष्पराज. तर पुष्पराजबद्दल मला माहिती द्या ना, कुठून खरेदी झालेलं, कसा तुमच्या दावणीला आला आणि
पुष्पराज. पुष्पराज दत्ता मोठे नंदेश्वर, दत्ता मोठे नंदेश्वर त्यांच्याकडे घेतलाय सव्वीस लाख रुपयाला.
हां कधीपासून घेतलेलं आहे
आता एक महिना झाला, एक तारखेला घेतलाय.
आणि कोणत्या कोणत्या मैदानात पळाला आतापर्यंत?
चोराडला पळालाय, गाहनंदला पळालाय, दोन मैदानात पळालाय, दोन तीन मैदानात.
दोन तीन मैदान पळाला. आणि तिथं काय गुलालात वगैरे राहिलेलं का?
हो, गुलात आहे.
गुलालात होतं.
होय होय
म्हणजे जेव्हापासून आपण खरेदी केला आहे तेव्हापासून गुलालातच आहे, त्याबद्दल काय बोलाल?
होय. नाही, चांगला आहे वासरू. हाय गुलालात घेतल्यापासून एक दोन मैदान झालं जरा.
हां,
हाय, चांगलं पळते.
चांगलं बोलते.
होय
आणि काय सांगाल, आज मोठं असं नियोजन, अं, म मथुरसोबत आज आपलं पुष्पराजचं नियोजन झालं आहे, त्याबद्दल आनंद कसा आहे तुमचा आज?
होय होय. मोठं नियोजन आहे. आनंद भरपूर झाला आहे. तो बैल सदासजी कोणाला मिळत नाही, आपलं नशीब आहे त्या बैलावर आपण पळतोय.
बरोबर आहे, बरोबर. कारण की देवाच्या कृपेने एक बोलावं लागेल, कारण की आजचं मैदानच काय तरी वेगळं आहे.
वेगळं आहे. होय.
एक आदात आणि एक पूर्ण बैल किंवा दुसरा आणि पूर्ण.
हा, आदत बैल पडल्यामुळेच आमचा पायरा मोठा झाला.
आपला पुष्पराज आदात आहे का?
हो, आदत आहे.
आदात, एक आदात आणि एक पूर्ण बैल आता पळणार आहे.
हां,
तर काय वाटतं ही जोडी कशी पळणार आहे आज?
टॉपचं स्पीड लागेल.
टॉपचं स्पीड लागणार आहे.
होय.
तर बघते हळूहळू आता पुष्पराज जवळ देखील आता फॅन आपण बघतो संख्या वाढत चालली आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल? हां, काय सांगाल यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
मथुरभर असल्यामुळं फॅनची जास्त आता वर्दळ आहे.
बरोबर
आल्यापासून भरपूर जणांनी विचारले कोणावर पळणार आहे काय.
बरोबर आहे.
होय.
कसं वाटतं, कोण तरी विचारतं आपल्या नंदीला काय तरी विचारतं, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
लय अभिमान वाटतंय. काय करायचं, पैसे किती आहेत काय, कोण विचार, कोणाला विचारते. हे आज वासरू घेतलं म्हणून आम्हाला विचारायला लागले, नाही तर आम्हाला तरी कोण ओळखत होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
होय
कारण की एक महिना होऊन गेला तुमच्या दावणीला वासरू आहे आणि आता ब- एक महिन्यातच एवढं नाव झालंय की भरपूरच आज नाव झालं, त्याबद्दल काय बोलाल?
होय होय होय. झाले ना. येते ती आजूबाजूच्या गावातली बघा येते वासरू.
बघायला येतात.
होय. वासरू आणल्यामुळे मथुर आपल्या दावणीला उतरला.
हम्म.
होय, दोन दिवस होता दावणीला.
बरं. आणि पुष्पराज कोणत्या साईडने पलतं, कोणत्या खांदीने पलतं?
दोन्ही खांदी पळतो तो.
दोन्ही खांदी पलतं.
होय, दोन्ही खांदी पळतो.
आणि आता आपली नक्की गाडी कोणत्या गटात पळणार, कारण सगळ्यांचा आतापर्यंत प्रश्न आहे, माहीत नाही.
गट काय माहीत नाही आम्हाला. शुभमबाई यांनी नियोजन केले, त्यांना माहीत आहे.
हम्म. शुभमदाने नियोजन केलेलं आहे.
हा.
आणि राहुल दानबद्दल काय सांगाल? एकदम रोखटोक असे त्यांचे निर्णय असतात. एखादा नंदी जर त्यांना आवडला तर ते त्याच्यासोबत नक्कीच पैरा करतात आणि अ, शक्य तेवढं वेळेला पैरा ते करतात.
होय होय.
त्यांच्या ह्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
राहुल दादा एक दिलदार माझा राजा माणूस आहे.
हम्म.
बैलगाडी बैलगाडी क्षेत्रातला एक टॉपचा माणूस आहे.
बरोबर आहे.
हो, त्यांची कोण बराबरी करू शकत नाही.
आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? भरपूर अशी मोठी मोठी बक्षीस आपल्याला बघायला भेटतात.
होय.
चंद्रहार दादांच्या बद्दल म्हणजे त्यांनी मोठी मोठी अशी बक्षीस आजच्या मैदानात ठेवलेले आहेत.
चंद्रहार दादा आमच्या म्हणजे आमच्याच भागातले आहेत. तिकडे मैदान नसल्यामुळे इकडे मैदान घेतलंय.
हम्म.
चांगले व्यक्ती व्यक्तिमत्व आहे.
आणि बक्षिसांबद्दल काय सांगा? बक्षिसांचं आपण स्वरूप जर बघितलं, अफाट अशी मोठी मोठी बक्षीस, जसं की फॉर्च्युनर आहेत, थार आहे, बाईक आहेत, ट्रॅक्टर आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
होय. भरपूर मोठ भरपूर मोठे बक्षीस आहेत. मागच्या वेळी पण थारचं मैदान झालं, यावेळी पण चांगलं आहे, बक्षीस मोठे आहेत.
मोठे आहेत. हे आता येणाऱ्या टायमात आता शेतकऱ्याला चांगले असे सोन्याचे दिवस येणार आहेत असं आपल्याला बघायला भेटते.
होय होय शंभर टक्के सोन्याचे दिवस येणार.
बरोबर. आणि आजच्या मैदानामध्ये काय अपेक्षा असणार आहेत आपल्या जोडी करून?
गुलालात राहिली तर बाजारला आपल्याला काय लय नंबरची अपेक्षा नाही.
लय नंबरचं नाव अपेक्षा नाही का?
हो.
ठीक आहे दादा, तुम्ही मला मोलाचा वेळ दिला. आणि मला एक सांगा, आधी आपली गाडी कोणाच्या नावाने पळत होती म्हणजे?
अं, पहिल्यापासून आमचा चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब आहे, त्या नावानं आपली गाडी पळते कंटिन्यू.
हां. अच्छा. आणि दावणीला कोणते कोणते अजून नंदी आहेत पुष्पराज नंदी?
घरचा एक बैल आहे चैतन्य म्हणून, महाराष्ट्र केसरी आहे.
हम्म. मार बरं.
हो, त्याच्यामुळे नाद लागला आणि हे वासरू घेतलं.
हम्म. बरं. आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आहे ना, तो आलाय का मैदानात?
नाही आणला, दोन बैलांचं नाही नियोजन होत म्हणून एकच आलता पायरा त्याला आदतला, पण जरा बैल आता आजारातनं सरळा झालाय म्हणून नाही आणला.
हम्म. हां. हम्म. बरोबर आहे. म्हणजे नक्कीच आपल्या दावणीला किती नंदी आहेत आता?
आता तीन चार वासरं आहेत सगळे.
तीन चार वासर आहेत.
होय,
म्हणजे एकाच वेळेला आपल्याला दोन जर नंदी झाले अड्ड्यात नाही तर नियोजन करणं थोडं हार्ड जाते.
नियोजन नाही होत. आम्ही एक बैल एकच अड्डा करतो.
बरं. तुमच्या पाठीमागं मग किती पोरं असतात असं बघायला गेलं?
आम्ही पंधरा जण आहे. आता आले बैल, त्यामुळे चहा प्यायला गेले. सकाळी लवकर भरलेला बैल गाडीत पाचला निघालेलो घरातनं.
हां. हम्म.
होय,
तर किती वेळ लागला तुम्हाला इथं पोहोचायला?
दीड तास लागला.
दीड तास लागला ना.
हो,
म्हणजे आता बैलाला थोडा आरा आराम आराम भेटू दे आणि नक्कीच चांगला असं फल आपल्याला बघायला भेटेल.
आराम पाहिजे. हो, हां, ठीक आहे. हां,
ठीक आहे दादा, धन्यवाद, तुम्ही मला मोलाचा वेळ दिलात.
धन्यवाद, आभार आहे.